आता manoj jarange patil यांना
मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange यांच्यासह मोठ्या संख्येनं मराठा समाज नवी मुंबईतील वाशीमध्ये दाखल झालाय. तर दुसरीकडे आझाद मैदान, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मुंबई परिसरातही मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक दाखल झालेले आहेत. manoj jarange यांनी नवी मुंबईतील वाशी येथे बोलताना सकाळी अकरा वाजता उपोषण सुरू केल्याची माहिती दिली. आपल्याला मोकळ्या हातानं माघारी जायचं नाही असं manoj jarange यांनी म्हटलंय. दरम्यान manoj jarange यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं चर्चा केली. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि manoj jarange patil यांचंही फोनवर बोलणं झाल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान पत्रकारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना manoj jarange यांच्याबद्दल प्रश्न विचारला असता शिंदेंनी उत्तर देणं मात्र टाळलं. आज प्रजासत्ताक दिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पत्रकारांशी संवाद साधत होते. यावेळी पत्रकारांनी शिंदे यांना manoj jarange यांच्याबद्दल प्रश्न विचारला असता शिंदेंनी प्रतिक्रिया देणं टाळलं आणि निघून गेले. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेंनी देखील आता manoj jarange patil यांचा धसका घेतला असल्याचं बोललं जात आहे.
मुलाला शिकता शिक शिकताना सुद्धा शिकत असताना, शिक्षण घेत असताना जॉब ओरिएंटेड शिक्षण, प्रशिक्षण हे देखील मिळालं तर तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. आणि ही योजना जी आहे आजची स्किल ऑन व्हील अतिशय चांगली आहे, नाविन्यपूर्ण आहे, याला खूप यश मिळेल, हजारो लाखो मुला मुलींना रोजगार मिळेल.
आता manoj jarange patil यांना.